नमस्कार, तंदुरी पनीर मिक्स व्हेज कशी बनवायची आज ते आपण पाहणार आहोत. त्यासाठी मी गॅसवर एक कढई गरम करायला ठेवली आहे. त्यामध्ये एक मोठा चमचा साजूक तूप घालून घेतलं आहे. त्यानंतर एक वाटी कांदा घालून घेतला आहे, तो असा मोठा मोठा स्लाइस करून घेतलेत. ते असेच मंद आचेवर असे चांगले परतून घ्यायचेत. हलकेसे असे परतले परतून घ्यायचेत. असा मऊ झाला की त्यामध्ये मी आता घालणार आहे एक वाटी बीन्स घालून घ्यायचे. ते असे चांगले मंद आचेवर असे चांगले परतवायचेत. त्यानंतर एक वाटी मी असा फ्लावर घेतला आहे, तोही चांगला असा मिक्स करून घ्यायचा आहे. सगळे छोटे छोटे पीस करून कट करून घेतलेत. त्यामध्ये मी अर्धी वाटी असा बटाटा घेतला आहे. त्यामध्ये तुम्ही वाटाणे असतील किंवा तुमच्याकडे शिमला मिरची असेल, गाजर असेल, त्याही भाज्या तुम्ही यामध्ये टाकू शकता. हे चांगलं मंद आचेवर असं चांगलं परतून घ्यायचं आहे आणि हे चांगलं हलवत राहायचं आहे. त्यामध्ये मी घातले दहा ते बारा असे काजू घालून घ्यायचे, ते पण चांगले असे परतवायचेत आणि चांगले परतून चांगलं बदामी आकार रंगावर आलं की असे एका भांड्यामध्ये असं काढून घ्यायचं आहे. आता त्याच कढईत मी मोठे दोन चमचे असं साजूक तूप घेतलं आहे. तुपाऐवजी तुम्ही बटरचाही वापर करू शकता. ते तेल चांगलं असं विरघळायचं आहे आणि त्यामध्ये मी हिरवी मिरची, आलं लसूण पेस्ट असे घालून घेतलं आहे. ते चांगलं असं परतवायचं आहे. ते चांगलं असं परतलं की त्यामध्ये मी तीन ते चार असे टोमॅटो घ्यायचेत. टोमॅटोची अशी चांगली मिक्सरमध्ये अशी चांगली प्युरी करून घ्यायची. हे चांगली अशी परतून घ्यायची. गॅस असा मंद आचेवरच ठेवायचा आहे. त्याला हलकासा आता तेल सुटायला सुरुवात होईल.
असंच तेल सुटलं की त्यामध्ये मी लाल काश्मीरी लाल मिरची पावडर घालून घेतली, एक मोठा चमचा. दोन मोठे चमचे तंदुरी मसाला घातलाय, पाव चमचा हळद घातली आणि पाऊण चमचा लाल तिखट आपलं घालून घेतलंय. तुम्ही हे सगळं चवीनुसार पण घालू श घालून घेऊ शकता. त्यामध्ये मी चवीनुसार असं मीठ घालून घेतलंय. हे चांगलं मिक्स करायचं आहे. त्यामध्ये मी काजू चांगले म पाण्यामध्ये भिजत घातले होते आणि चांगली मिक्सरच्या साहाय्याने चांगली याची पेस्ट बनवली. हे एक कप काजू आहेत. हे चांगलं मिक्स करायचं आहे आणि चांगलं परतवायचं आहे. हे सगळं एकजीव करून घ्यायचं आहे. त्यानंतर याला तेल सुटायला सुरुवात होईल. त्यामध्ये मी आता थोडं थोडं गरम पाणी घालून घेणार आहे. त्यामध्ये आता मी एक वाटी पाणी घातलं आहे. आता ही ग्रेव्ही पाहिजे तुम्ही घट्ट झाली की जास्त पातळ झाली. घट्ट जर वाटत असेल त्यामध्ये अजून तुम्ही पाणी ॲड करू शकता. यामध्ये मी परत अर्धे ते पाऊण वाटी असं पाणी घालून घेतलं आहे. अशीच मंद आचेवर अशी ग्रेव्ही होऊ द्यायची. त्यानंतर दोन ते तीन मिनिटापर्यंत मी अशी चांगली उकळी काढून घेतली. ग्रेव्हीला असा चांगला छान असा कलर यायला सुरुवात झाली आहे. त्यामध्ये मी आता एक वाटी पनीर घालून घेतलं आहे. त्यानंतर ह्या मी सगळ्या मिक्स भाज्या, काजू, बीन्स, कांदा, फ्लावर, थोडासा बटाटा या सगळ्या भाज्या मी एकत्र करून घेतल्यात. चांगल्या आता मिक्स करून घ्यायच्यात. अशा मिक्स केल्यानंतर पाच ते सात मिनिटापर्यंत चांगलं हे शिजवून घ्यायचं आहे. परत याला अशी उकळी काढून घ्यायची. पाहू शकता ही छान अशी ग्रेव्ही ग्रेव्ही पण त्या मसाल्याला पूर्ण लागलेली आहे आणि हे भाज्यासुद्धा त्याला हे पर परफेक्ट असं भाजी तयार झाली आहे. यामध्ये मी चांगला यानंतर मी एक चमचा तूप, साजूक तूप घालून घेतले आणि हे मिक्स केले, कारण साजूक तुपाने चांगली अशी आपल्याला परत चांगली चव येणार आहे. पाहू शकता किती छान असा कलर यायला सुरुवात झाली.
आपल्या भाजीला खूप छान असा कलर आला आहे. आता हा गॅस बंद केला आहे. तुम्हाला जर माझी भाजी आवडली असेल तर प्लीज कमेंट करून सांगा.